गणपती बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य का दाखवला जातो? गणपती बाप्पाला 21 हा अंक का प्रिय आहे जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणून गणपती बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. जाणून घ्या नेमकं कारण काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचा उत्सव सुरू झालेला आहे. ठिकठिकाणी गणपती बाप्पा विराजमान होत आहे. गणपती बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत फार पूर्वीपासून आहे. गणपती बाप्पाला मोदक आवडायचे कारण काय असा प्रश्न सर्वांनाच आहे. बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य का दाखवतात? ही संख्या कोणी निश्चित केली? शास्त्रात त्याला काही पुरावे आहेत का? जाणून घ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. पूर्वीच्या काळात देवांतक आणि नरांतक असे दोन राक्षस होते. त्यांनी खूप तपश्चर्या केल्यामुळे देवांनी त्यांना खूप शक्ती दिली होती, पण त्या शक्तीचा ते दुरुपयोग करत होते, म्हणजेच लोकांना मारायचे, त्रास द्यायचे. ज्याप्रमाणे रावणाचं हनन करण्यासाठी श्रीरामांनी जन्म घेतला, कंसाचा हनन करण्यासाठी श्रीकृष्णांनी जन्म घेतला, तसेच वाईट वृत्तीचे देवांतक आणि नरांतक यांचे हनन करण्यासाठी गणपती बाप्पांनी विनायक या नावाने जन्म घेतला. देवांतक आणि नरांतक ह्या दोघांचं हनन करायचं म्हणजे युद्ध होणार ना, त्यासाठी विनायक बाप्पांनी 20 सैनिक घेतले. तर आता 20च का? कारण पूर्वीच्या काळी 10 हातांची बोटे आणि 10 पायांची बोटे असे मिळून 20 होते. तेव्हाच्या काळी 20 या आकड्यांमध्येच मोजणी व्हायची, म्हणून त्यांनी 20 सैनिक घेतले. त्या 20 गणांचा एक कॅप्टन म्हणजे गणपती बाप्पा. तर असे 20 अधिक 1 म्हणजे 21. म्हणून प्रत्येक गणाला म्हणजे सैनिकांना आणि बाप्पाला ते मोदक असतात. बाप्पाच सगळे 21 मोदक खात नाहीत. बाप्पा हा एकच मोदक खातो, पण प्रत्येक मोदक एकेका गणाला आणि एक बाप्पाला असे मिळून ते 21 मोदक, 21 लाडू, 21 दुर्वा, 21 करंज्या असं आपण 21 आकड्यांमध्ये त्यांना अर्पण करतो. अशाच प्रकारच्या गणपतीच्या वेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.